स्थानिक शासकीय विश्रामगृहात किनवट माहूरचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांनी 1 एप्रिल रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत 6 एप्रिल रोजी वाई बाजार येथे काढण्यात येणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रेबाबत माहिती दिली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी काँग्रेस नेते माजी खासदार राहुल गांधी यांच्यासह त्यांच्या काही सहकाऱ्यांनी काढलेल्या संतापजनक अनुद्गाराचा आमदार केराम यांनी तीव्र शब्दात निषेध केला. महाराष्ट्र प्रदेश भाजपा कार्यकारिणीच्या सूचनेनुसार थोर स्वातंत्र्य सेनानी विनायक दामोदर सावरकर यांची गौरव यात्रा प्रत्येक तालुक्यात काढायचे निश्चित झाले आहे. त्यानुसार माहूर विधानसभा मतदारसंघातील मोठी बाजारपेठ असलेल्या वाई बाजार येथे 6 एप्रिल रोजी गौरव यात्रा काढून देशासाठी थोर स्वातंत्र्य सेनानी सावरकर यांनी केलेला त्याग, दिलेले समर्पण, जोपासलेली राष्ट्रनिष्ठेची भावना प्रज्वलित करण्यासाठी ही गौरव यात्रा असल्याचे आमदार भीमराव केराम यांनी सांगितले.
दादाने विषय मांडला अतिशय महत्त्वाचा. एक सांग, इथून अगदी थोडंसं पाठीमागे जाऊ आपण. आदरणीय नेते राष्ट्रवादीचे जरी असले तरी नेतेच आमचे अजितदादा पवार, बरोबर आहे. ते तर मान्यच करायला तयार नव्हते ना या सगळ्या गोष्टी, बरोबर आहे. आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्षाच्या संबंधाने जे काही भूमिका भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाने घेतल्यामुळं या राज्यामधली असणारी महाविकास आघाडीची युती टिकेल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. शेवटी मग शरद पवारांना मध्यस्थी करावं लागलं. महापुरुषांचा अवमान करणं हे काय बरोबर नाही, म्हणजे त्यांच्या भाषेत, माझ्या भाषेत नाही. याचा अर्थ काय होते, बरोबर आहे. मग आता याच्या पुढे तुम्ही सावरकरांच्या बाबतीमध्ये काय बोलायचं नाही, म्हणजे बिनशर्त त्यांनी माफी मागल्यासारखंच आहे ना काय. परंतु त्यांनी ते आणखी ठरलेलं नाही, बरोबर आहे. आता हे सावरकर म्हणजे ह्यांनीही नाकारलेलं आहे, त्यांनीही नाकारलेलं आहे, परंतु महाविकास आघाडी आपली टिकते की नाही याच्यासाठी यांची धडपड आहे. आम्हाला त्यांच्या महाविकास आघाडीचं काय घेणं देणं नाही. आमचं असं म्हणणं नाही की या देशाला या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान आहे की नाही हाच एवढाच आमचा प्रश्न आहे. असेल तर मग त्याचं अस्तित्व नाकारण्याचा तुम्हाला कोणाला नैतिक अधिकार दिला आहे? दिला तर मग त्यांनी मग त्या तुरुंगामध्ये ज्या यातना सुचल्या हे काय जगजाहीरच आहे ना, खोटं नाटक काही नाही याच्यामध्ये.
या यात्रेच्या निमित्ताने देशप्रेमी नागरिकांनी 6 एप्रिल रोजी निघणाऱ्या गौरव यात्रेत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आहे. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष सागर महामुने, किनवटचे शहराध्यक्ष नेमा निवार, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा अर्चना दराडे, तालुका सरचिटणीस निळकंठ मस्के यांच्यासह बहुसंख्य पत्रकार, नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
तुरुंगवास भोगावे लागले.
तुरुंगामध्ये असताना कशा पद्धतीने अन्वित अत्याचार केले गेले हे माझ्या प्रेस नोटमध्ये अल्पशा अशा पद्धतीचं एक माहिती त्या ठिकाणी मी दिलेलं आहे, त्यावर मी जास्त भाष्य करणार नाही. आणि अशा पद्धतीने ज्यांचं योगदान आहे या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देशासाठी ज्या लोकांनी मोठं काम केलेलं आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्यांनी, त्यांच्या बाबतीमध्ये पक्ष म्हणून पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत जाण्यासाठी इथपर्यंत ठीक आहे, परंतु देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी एवढं काम केलेलं आहे त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचं अस्तित्व नाकारणं इथपर्यंत जर तुमची दानत असेल तर खऱ्या अर्थाने हे निषेधार्ह अशा पद्धतीची गोष्ट आहे. आणि म्हणून पक्षाच्या आमच्या आदेशानुसार संभाव्य या घटनेवर भाष्य करत असताना ह्या सगळ्या घटनेचं सामूहिक पक्षाच्या वतीनं ज्या ज्या नेतृत्वाने अशा पद्धतीचं भाष्य केले, मग राहुल गांधी असतील किंवा त्यांचे जे काय नेते मंडळी असतील, त्या सगळ्या लोकांचं सामूहिक आपण निषेध केलं पाहिजे. यासोबतच आपापल्या मतदारसंघामध्ये या महापुरुषांच्या विचारधारेला अभिप्रेत असणारी गौरव यात्रा काढून लोकांमध्ये त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाची परत एकदा उजळणी झाली पाहिजे, ज्याच्यामुळं अशा पद्धतीचं असणारं त्यांच्या कार्याला, त्यांच्या कर्तृत्वाला नाकारणार नाहीत, त्यांचा हा सन्मानच केला पाहिजे अशा पद्धतीची आग्रही भूमिका घेऊन ही गौरव यात्रा त्या ठिकाणी काढलं पाहिजे अशी पक्षाची भूमिका असल्या कारणाने हीच या यात्रेच्या निमित्ताने उद्या 6 तारखेला खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं स्थापना दिवस सुद्धा आहे 6 एप्रिल. आणि मग ह्या 6 तारखेला आपल्या मतदारसंघातलं वाई हे बाजारपेठेचं मोठं गाव आहे, त्या ठिकाणी आणि परिसरातील मोठ्या संख्येने स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराला मानणारे सगळे समाज बांधव एकत्र येऊन भव्य अशा पद्धतीचं असणारी सावरकरांची गौरव यात्रा आपण त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. याची प्रसिद्धी आणि प्रसार या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या लोकप्रिय दैनिकात व्हावी हाच उद्देश समोर ठेवून आजचा हा छोटेखानी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, दिलेल्या अगदी अल्प याच्यामध्ये माहिती त्याच्यामध्ये संकलित करून देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सगळे जाणते आहात, अभ्यासक आहात आणि खरं म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून आज जरी मी आमदार जरी या ठिकाणी असलो तरी अनेक वर्षापासून तुमचे आमचे जीवाभावाचे संबंध आहेत. या भागामध्ये यात्रा आयोजित केलेली आहे. या संबंध असणारी प्रसिद्धी आणि प्रसार आपल्या लोकप्रिय दैनिकातून व्हावी.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.